सूर्याचं तेज मिळेल कर्तृत्वाला, ज्ञान कौशल्य दाखवा जगाला. सात मुलांकाचा स्वामी केतू ग्रह आहे. आता केतू म्हणजे अंतर्मनाचा शोध, ध्यान, गूढता, संशोधन आणि वैराग्य होय. हे लोक बाहेरून शांत असतात, परंतु आतून अतिशय गूढ आणि जिज्ञासू असतात. त्यांना जग वेगळं वाटतं, कारण त्यांचे स्वतःचं विचार विश्वच वेगळं असतं. त्यांचा मूळ स्वभाव इतरांपेक्षा वेगळा असतो. ते आयुष्याकडे अर्थपूर्ण दृष्टिकोनातून पाहतात. त्यांना प्रत्येक प्रश्नामध्ये का हा प्रश्न सतत पडत असतो. मग हळूहळू या काचं उत्तर शोधणं हेच त्यांच्या जीवनाचं ध्येय बनत जातं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे नववर्ष कसं राहील ते समजून घेत आहोत. आज आपण सात मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. ज्यांची जन्मतारीख सात, सोळा किंवा पंचवीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक सात असतो. हे तीन अंक एकाच संख्येत मिळून येतात, मात्र त्यांचे प्रवाह वेगळे असतात. परिणामी त्या सर्वांवर होणारा प्रभाव देखील वेगवेगळा असतो, जो आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे या सर्व जातकांनी या व्हिडिओचा लाभ घ्यावा. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आज आपण दोन हजार सव्वीस हे नववर्ष सात मुलांक असणाऱ्या जातकांसाठी कसा राहील याचा अभ्यास करीत आहोत. तुमचा मूळ स्वभाव, तुमच्या स्वभावाचं स्वरूप, तुमचं व्यक्तिमत्व अशा सर्व गोष्टी आपण तुमच्या मुलांकावरून बघू शकतो. आता मुलांक म्हणजे तुमच्या जन्माच्या तारखेची बेरीज होय. त्याला जन्मांक देखील म्हटलं जातं. तर भाग्यांक म्हणजे संपूर्ण जन्मतारखेतून प्राप्त होणारा अंक होय. म्हणजे दिवस, महिना, वर्ष यांच्या बेरजेतून आपल्याला भाग्यांक प्राप्त होतो. तसंच वर्षांक म्हणजे वैयक्तिक पूर्ण झालेलं वय दर्शवणारा अंक होय. वयाची बेरीज करून जो एक अंक प्राप्त होतो तो वर्षांक असतो. भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा हे आपण या मालिकेतील पहिल्या भागात खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. थोडक्यात वार्षिक अंक भविष्य समजून घेण्यासाठी तुम्हाला मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीन अंकाचे व्हिडिओ बघायचे आहेत, कारण हे तीन अंक एकत्रितपणे तुमचं वार्षिक भविष्य ठरवतात. त्यातून आपल्या लक्षात येतं की या वर्षात तुमचं करिअर, संबंध, आरोग्य, मनोवृत्तीवर कसा प्रभाव पडणार आहे.
ज्यांचा जन्म सात, सोळा किंवा पंचवीस या तारखांना झाले आहे ते सर्व जातक सात या मुलांक गटात येतात. सात मुलांकाचा स्वामी केतू ग्रह आहे. केतू म्हणजे अंतर्मनाचा शोध, ध्यान, गूढता, संशोधन आणि वैराग्य होय. हे लोक बाहेरून शांत असतात, परंतु आतून अतिशय गूढ जिज्ञासू असतात. यांना जग वेगळं वाटतं, कारण त्यांचं स्वतःचं विचार विश्वच वेगळं असतं. जशी दृष्टी तशी सृष्टी. जगाला बदलायचं असेल तर आपला दृष्टिकोन बदला, विचार बदला, म्हणजे जग आपोआप बदलेल असं आपण नेहमी म्हणतो किंवा अनेकांकडून आपल्याला तसं ऐकायला मिळतं. मात्र सात मुलांक असलेले जातक या सर्व गोष्टींचं आदर्श उदाहरण म्हणून सांगता येईल. त्यांचा मूळ स्वभाव इतरांपेक्षा वेगळा असतो. ते आयुष्याकडे अर्थपूर्ण दृष्टिकोनातून पाहतात. त्यांना प्रत्येक प्रश्नामध्ये का हा प्रश्न सतत पडत असतो. मग हळूहळू या काचं उत्तर शोधणं हेच त्यांच्या जीवनाचं ध्येय बनत जातं. जसं आपल्याला माहिती आहे की दोन हजार सव्वीस हे नववर्ष सूर्याचे आहे, म्हणजे अंकशास्त्रानुसार या वर्षाचा स्वामी सूर्य आहे. सूर्य म्हणजे आत्मविश्वास, जबाबदारी, ओळख आणि तेज होय. तर केतू म्हणजे अलिप्तता, चिंतन आणि सत्याचा शोध होय. म्हणून या नववर्षात तुमच्या अंतर्मनातील प्रकाश बाहेर आणा. तुमच्या कल्पना, ज्ञान आणि अनुभव यांना जगासमोर मांडण्याची वेळ आली आहे. त्यातून तुम्हाला खूप मोठं यश प्राप्त होईल. फक्त अहंकारापासून लांब राहा, आत्मसन्मान नक्कीच ठेवा, परंतु नम्रतेतून मार्ग दाखवा, हा सल्ला देण्यात येत आहे. हे वर्ष तुमच्यासाठी दिशादर्शक राहणार आहे. या काळाचा उपयोग करा. दोन हजार सव्वीस या नववर्षामध्ये अंकशास्त्रानुसार दोन म्हणजे चंद्राचा प्रभाव वाढणार आहे. त्यात महत्त्वाची बाब म्हणजे केतू ग्रहावर चंद्राचा प्रभाव अधिक पडत असतो, म्हणून या नववर्षात तुमचं मन अधिक संवेदनशील होईल. तुम्हाला लोकांचे विचार, भावना, ऊर्जा पटकन समजतील. कोणत्याही नात्यात भावनिक अतिरेक कधीही येऊ देऊ नका. लोक तुम्हाला ऐकतील, आदर देतील. कलात्मक क्षेत्रात, लेखनात, अध्यात्मात, संशोधन क्षेत्रात प्रगती होईल, परंतु भूलभुलैया ठरवू नका किंवा आपल्यासाठी तशी परिस्थिती स्वतः निर्माण करू नका. सत्य आणि असत्य यातील भेद ओळखून कार्य करा, हा सल्ला देण्यात येत आहे. केतू तुम्हाला अंतर्मन दाखवतो तर सूर्य जग दाखवतो. दोन हजार सव्वीस या नववर्षात तुम दोन्ही तुमच्यासाठी एकत्र येणार आहे, कारण केतू ग्रह हा तुमच्या मुलांकाचा स्वामी तर रवी ग्रह या नववर्षाचा स्वामी आहे. त्यामुळे रवी आणि केतूच्या नात्याचा अभ्यास करावा लागेल. रवी म्हणजे तेज तर केतू म्हणजे तटस्थता होय. एक प्रकाश दाखवतो तर दुसरा त्या प्रकाशाच्या पलीकडे असलेलं सत्य दाखवतो. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर महारथी अर्जुन उभा असतो. समोर त्याचे शत्रू नाही तर त्याचे स्वतःचेच नातलग असतात. त्यामुळे तो गोंधळात पडतो, मी यांच्यासोबत युद्ध कसं करू.
असा प्रश्न त्याला पडतो. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला समजवतात की अर्जुना, हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. तू युद्ध कर, त्यात अहंकार येऊ देऊ नकोस, कारण कर्म हे तुमचं कर्तव्य आहे, परिणाम नव्हे. हीच कथा मुलांक सातचा सार आहे. सत्याचा शोध आणि आध्यात्मिक जागरूकता या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात, हे लक्षात घ्या. केतू म्हणजे अध्यात्म, भूतकाळ आणि अंतर्मनातील शांती होय, तर रवी म्हणजे आत्मविश्वास, नेतृत्व आणि बाह्य तेज होय. या दोन्ही शक्ती या नववर्षात तुमच्यासाठी एकत्रित होणार आहे. म्हणूनच बाह्य यशासोबत अंतर्मनातील संशोधन घेण्याचा हा काळ आहे. दोन हजार सव्वीस हे नववर्ष मुलांक सातसाठी अतिशय खोल अनुभव देईल, त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. करिअरच्या दृष्टीने तुम्हाला शांततेतून स्पष्टता मिळणार आहे. कामामध्ये स्थैर्य येईल, नवीन दिशा देखील सापडण्याची शक्यता आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची तयारी ठेवायला हवी. तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या किंवा त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. संशोधन, आध्यात्मिकता, मनोविज्ञान, योग अशा क्षेत्रांमध्ये तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. काही जातकांच्या करिअरमध्ये मोठे बदल घडून येऊ शकतात. थोडक्यात करिअरच्या दृष्टीने हा काळ यशाचा, नवीन काहीतरी मिळवण्याचा, प्रगती करण्याचा आहे असं आपण म्हणू शकतो. कौटुंबिक दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचा एकटेपणा वाढू शकतो. ही बाब नकारात्मक वाटत असली तरी त्यातून तुम्ही स्वतःला ओळखू शकाल. स्वतःची, स्वतःच्या क्षमताची नवीन ओळख तुम्हाला होऊ शकते. म्हणून कुठल्याही प्रकारची नकारात्मकता मनात येऊ देऊ नका. नात्यांमध्ये समजदारी ठेवा, गैरसमज टाळा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रवास आणि यात्रांमधून तुमच्या अंतर्मनाला शांती मिळू शकते, त्यामुळे प्रवासाचा आनंद घ्या. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्ही ज्ञानाचा विस्तार कराल, अर्थात नवनवीन ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न कराल. वेद, ज्योतिष, अध्यात्म, मानसशास्त्र, गूढशास्त्र अशा विषयांमध्ये तुमची रुची वाढेल. मन शांत ठेवून अभ्यास केला तर यश निश्चितच मिळणार आहे, ही बाब लक्षात घ्या. या सर्व सकारात्मक गोष्टी झाल्या, पण या नववर्षात मुलांक सातच्या जातकांसाठी काही आव्हानं देखील असणार आहे. या काळात तुम्हाला काही अस्थिरतेचा सामना करावा लागू शकतो. काही प्रसंगी तुमचे विचार गोंधळलेले देखील असू शकतात. केतू ग्रह भ्रम निर्माण करतो, म्हणून कोणताही निर्णय घेण्याआधी संयम ठेवा. निर्णय मग तो लहान असो किंवा मोठा असो, पूर्ण विचार करून निर्णय घ्या. संयम राखणं, प्रार्थना करणं, ध्यान करणं हे त्यावरील उत्तम उपाय सांगता येतील. या नववर्षात तुमच्यासाठी यशाचा, प्रगतीचा एक सर्वोत्तम मंत्र आहे. बाहेरच्या जगात शांततेने वागा, पण आतल्या जगात शोधक पद्धतीने वागा.
अर्जुनासारखं प्रश्न विचारत राहा, भगवान श्रीकृष्णासारखं उत्तर स्वतःच्या अंतर्मनात शोधत राहा, हा सल्ला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने सात मुलांक असलेल्या जातकांनी या नववर्षात शनिवारी गरजवंतांना अन्नदान करायला हवं. ओम केतवे नमः आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज अकरा अकरा वेळा जप करा. याशिवाय सूर्यप्रकाशात ध्यानाला बसा, त्यातून तुम्हाला आत्मशांती मिळेल. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. अशा प्रकारे सात मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता थांबूया, पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.